नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, डोकेदुखी ही सामान्य समस्या आहे जी लहानपणापासून वृद्धापर्यंत कोणालाही होऊ शकते. सायनससह अर्धशिशीच्या म्हणजेच मायग्रेन डोकेदुखीची लक्षणं सारखीच असतात. प्राथमिक अंदाजानुसार जगभरात मायग्रेनचे लाखो रुग्ण आहेत. त्यापैकी बहुतांश महिला आहेत. डोकेदुखीचं कारण कोणतंही असू द्या, वेदना प्रचंड असह्य असतात. अशा वेळी हर्बल टी तुम्हाला डोकेदुखीपासून आराम मिळवून देऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊया आजच्या व्हिडिओत अशा कोणत्या हर्बल टी आहेत ज्यामुळे तुमचे डोके काही क्षणात बरे होऊ शकते. आल्याचा चहा. मित्रो, आलं एक ना अनेक समस्यावर रामबाण औषधी आहे. ही एक औषधी वनस्पती आहे. यामध्ये अनेक आरोग्यदायी रहस्य दडलेले आहेत. आल्यात असलेले दाहक विरोधी गुणधर्म वेदना कमी करण्यास मदत करतात. डोकेदुखी आणि मायग्रेनचा सामना करत असलेल्यांनी आल्यासह काळा चहा पिणं चांगलं आहे. आल्याच्या चहामुळे शरीरातील रक्तवाहिन्यावरील सूज कमी होते. कॅमोमाईल चहा. डोकेदुखी आणि मायग्रेनच्या रुग्णासाठी कॅमोमाईल चहा उपयुक्त आहे. यात काही घटक असतात जे मज्जातंतूंना आराम देण्यासाठी प्रभावी असतात. सहसा चिंता आणि तणावामुळे नसा संकुचित होतात, त्यामुळे मायग्रेनचा त्रास उद्भवतो. यामुळे कॅमोमाईल चहा फायदेशीर आहे. या चहामुळे केवळ वेदनाच कमी होत नाही तर तणाव आणि निद्रानाशाची समस्या देखील कमी होते. Lavender tea. मित्रो, लॅव्हेंडर चहा डोकेदुखी आणि मायग्रेनपासून आराम देण्यासाठी उपयुक्त मानला जातो. हा चहा तणाव कमी करतो तसंच पुरेशी झोप घेण्यास मदत करतो. तयार लॅव्हेंडर चहाऐवजी घरगुती लॅव्हेंडर चहा सर्वोत्तम पर्याय आहे. हा चहा थकवा, श्वासोश्वासाची समस्या आणि डोकेदुखीसाठी अरोमा थेरपिस्टद्वारे वापरला जाणारा एक उत्तम पर्याय आहे. मीठ चहा. मित्रो, चहामध्ये थोडं मीठ टाकल्यास डोकेदुखी आणि मायग्रेनपासून आराम मिळू शकतो. यात अनेक आरोग्यदायी फायदेही आहेत. पचन सुधारण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढविण्यासाठी आणि शरीर हायड्रेट ठेवण्यासाठी मिठाचा चहा पिणं एक उत्तम फायदेशीर पर्याय आहे. Green tea. मित्रो, आतापर्यंत व्हिडिओत सांगितलेल्या चहापैकी एकही चहा तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही ग्रीन टी चहा पिऊ शकता. मायग्रेनपासून मुक्ती मिळवण्याचा हा एक सोपा उपाय आहे आणि तो म्हणजे ग्रीन टी. ग्रीन टीमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात जे नसा आणि स्नायूंना आराम देतात.
ग्रीन टीमुळे चयापचय क्रिया सुरळीत होते. डोकेदुखी आणि मायग्रेनच्या रुग्णांनी दिवसभरात दोन ते तीन कप ग्रीन टी पिण्याचा सल्ला तज्ज्ञ देतात. तर मित्र, ही होती डोकेदुखी आणि मायग्रेनचा त्रास कमी होण्यासाठी कोणत्या प्रकारचा चहा पिला पाहिजे याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.